आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गटातील जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवार संजय बापू राठोड यांचा इच्छुक फॉर्म काँग्रेस भवन सोलापूर येथे सादर करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस सरचिटणीस अकबर शेख, दक्षिण सोलापूर तालुका अमीर शेख, रवी पाटील, अप्पू शेख, दत्ता पवार, जिलानी मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, अल्पसंख्याक प्रसिद्धी प्रमुख लाडजी नदाफ तसेच बोरामणी भागातील नागरिक, गावकरी उपस्थित होते.
झाले गण व्हायचे. न- जिल्हा परिषद गणमध्ये बोरामणी एक अ, गण आहे, गट आहे.
गट.
गणामधून अ, सामा सामाजिक कार्यकर्ते व चालक मालक चालक मालक एक मोठी संघटना आहे. संघटनाचे अध्यक्षपण आहेत तीन तालुक्याचे आणि विशेष करून म्हणलं तर सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमी अग्रेसर राहतात. उमाकांत राठोड साहेबांचे जवळचे नातामध्ये त्यांचा संबंध आहे. मग असं संजय बाबूर अ, बाबूराव राठोड हे अग्रेसर असल्यामुळे आज त्यांनी काँग्रेस काँग्रेसमधला इच्छुक फॉर्म त्यांनी सादर केलेत आणि उद्याच सहज सगळ्यांची मुलाखत आहे, त्या मुलाखतीमध्ये पण त्यांची मुलाखत होतील. आणि काँग्रेस पार्टीला एवढं रिक्वेस्ट करतो, अ, जिल्ह्याच्या संघ जिल्ह्याच्या अध्यक्ष व आदरणीय आमचे देशाचे नेते शिंदेसाहेब आणि अ, <clears throat> प्रणितीताई शिंदे यांना सगळ्यांना रिक्वेस्ट करून की त्यांचा अर्ज स्वीकारावा, त्यांनी त्यांना इच्छुक उमेदवार जो फॉर्म त्यांनी भरलेत त्यांना तिकीट भेटावं, ही मागणी अकबर शेख, काँग्रेस कमिटी, जिल्हा सरचिटणीस.
राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे सरचिटणीस सोलापूर शहरचे आमचे अकबरभाई यांच्या प्रयत्नाने आम्ही आज अ, संजय राठोड यांचा बोरामणी जिल्हा परिषद गटातून इच्छुक फॉर्म भरलेला आहे. संजय राठोड हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत. खरं तर त्यांच्या रक्तात काँग्रेस आहे. तिच्यासाठी आम्ही त्यांना काँग्रेसच्या तिकिटावर तुम्ही निवडणूक लढा म्हणून आम्ही कार्यकर्ते त्यांना सर्वांनी आग्रह केलेला केलेला आहे. नक्कीच त्यांनी सोलापूर जिल्हा परिषद गट हे बोरामणी बोरामणी जिल्हा परिषद गट हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. नक्कीच तिने शंभर टक्के निवडून येतील एवढी मी गवाही देतो आणि पुन्हा एक बार शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.